नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी बालविद्या मंदिर संस्था कटिबद्ध आहे असं सांगून भविष्याचा वेध घेऊन संस्थेनं बालविद्या फाउंडेशनची उभारणी केली आहे. विद्यार्थ्यांचा विकास हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कार्य करत आहोत असं प्रतिपादन बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांनी केलं. परभणी शहरातील बालविद्या फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आणि मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन परभणी शहरातील अक्षतमंगल कार्यालय येथे करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर नावंदर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए झरकर, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सचिव डॉक्टर विवेक नावंदर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पोंडुळकर, सहसचिव ॲडव्होकेट संजय देशपांडे, सदस्या डॉक्टर अनिता नावंदर यांची उपस्थिती होती. यावेळी बालविद्या मंदिर हायस्कूलचे मुख्याध्यापक अरुण बोराडे, वैभवनगर शाखेचे पर्यवेक्षक प्रदीप रोखे, पर्यवेक्षक बळीराम कोपरटकर, बालविद्या विहारचे विभाग प्रमुख नितीन गोराळकर, बालविद्या वर्धिनी इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश कापसे, प्राध्यापक डॉक्टर संजय मोरे, सुनील घुगे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर विवेक नावंदर म्हणाले, सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी प्रत्येक विषयाच्या मूलभूत संकल्पना ज्ञात होणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या कक्षा विकसित करणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. या स्पर्धेत टिकण्यासाठी पालक आणि शिक्षक यांनी सजग आणि जागृत राहणं आवश्यक आहे. करिअरच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आता स्पर्धात्मक परीक्षेचं आव्हान विद्यार्थ्यांपुढे आहे. अशा स्पर्धात्मक परीक्षेत टिकण्यासाठी विद्यार्थ्यांना पायाभूत शिक्षण घेऊन त्यांच्या मूलभूत संकल्पना विकसित ह्या केल्या पाहिजेत. पुढे बोलताना डॉक्टर नावंदर म्हणाले, परभणीसारख्या शहरामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेच्या पायाभूत शिक्षणाची संधी ही उपलब्ध करून दिली आहे. दहावीनंतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी परभणीतील विद्यार्थ्यांना नांदेड, लातूर यासारख्या ठिकाणी जावे लागत होते. पालकांना संपूर्ण परिवार तेथे स्थलांतरित करावा लागत असे, ज्यामुळं आर्थिक आणि मानसिक ताण वाढतो. याच समस्येवर उपाय म्हणून बालविद्या मंदिर फाउंडेशनने परभणीतील विद्यार्थ्यांना स्थानिक पातळीवरच नीट आणि जे डबल ई सारख्या परीक्षांची तयारी करण्याची सोय निर्माण करण्याचा संकल्प केला आहे.
यावेळी बोलताना डॉक्टर अनिता नावंदर म्हणाल्या, विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जायचं असेल तर शिक्षक आणि पालक यांच्यात समन्वय असणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा त्रिकोण यांच्या दोन बाजू पालक आणि शिक्षक आहेत. त्यामुळे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या विद्यार्थ्यांच्या जीवनाचा त्रिकोण पूर्ण करण्यासाठी माता, पालक यांनी आपला अधिकचा वेळ विद्यार्थ्यांसोबत दिला पाहिजे. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पोंडुळकर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी पालकांनी मोबाईलपासून दूर ठेवलं पाहिजे. जिद्द, परिश्रम, मेहनत आणि सातत्य हे यशाचे मूलमंत्र आहेत, हे विद्यार्थ्यांमध्ये रुजवले पाहिजेत, असं मत त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट संजय देशपांडे यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर एन ए झरकर यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार करिअरची संधी द्यावी, शिक्षकांनी परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या जीवनाचे शिल्पकार व्हावे, असे विचार यावेळी मांडले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर संजय मोरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सुभाष ढगे यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बालविद्या फाउंडेशनच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.